नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बनवणार मी मस्त शेंगदाणा आणि तिळची चटणी. तर बघा, इथे मी साहित्य घेतलेलं आहे. तर इथे मी एक वाटी तीळ घेतलेली आहे आणि एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. मी बराबरीमध्येच घेतलेले आहे, वाटीचं माप एकच आहे. तर एक वाटी तीळ, एक वाटी शेंगदाणे. इथं दीड कांडी लसणाची घेतली होती मी, अख्खी कांडी. तर लसूण मी जास्त घेतलेलं आहे. जिरं, मीठ आणि तिखट आपल्याला एवढं साहित्य लागणार आहे. आणि आता कढई छान अशी गरम झालेली आहे मस्त. तर आता आपण अगोदर त्याच्यामध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे मस्त. आणि तीळ पण मी छान अशी निवडून घेतलेले, स्वच्छ करून घेतलेले, कारण तीळमध्ये पण बारीक बारीक खडे असतात. तर शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे मस्त. तर ही चटणी खूप छान लागते, शेंगदाणा आणि तीळ मिक्स जर केली ना तर एकच नंबर चटणी लागते. आणि भाजून जर केली तर त्याची चव एकदम वेगळी येते मस्त. तर एखाद्या दिवस आपल्याला भाजी जर नाही आवडली तर आपण त्यावेळेस ही चटणी खाऊ शकतो किंवा दुधासोबत खाऊ शकतो किंवा डाळ भातासोबतसुद्धा खाऊ शकतो आपण, कैऱ्याची भाकरसोबतसुद्धा खाऊ शकतो. तर बघू शकता तुम्ही, छान असे भाजले गेले शेंगदाणे मस्त. आता मी याच्यातच परत तीळ मिक्स करणार आहे, कारण तीळला काय जास्त वेळ लागत नाही. तर आता शेंगदाणे आणि तीळ मी दोघी एकत्रच भाजून घेते. तीळ दोन मिनिटात भाजले जाईल, कारण कारण कढई खूप गरम आहे. तर बघा, तीळ पण छान भाजले गेले आणि शेंगदाणे पण मस्त भाजले गेलेत आणि तीळचा सुद्धा आवाज येतोय. तुम्हाला येत असेल आवाज, कॅमेरामध्ये बघू शकता तुम्ही. तर तीळ छान असे भाजले गेलेले मस्त. आता आपण हे तीळ आणि शेंगदाणे काढून घेऊ. मस्त खमंग वास येतोय शेंगदाणे भाजल्यास भाजल्यामुळे. आता मी तर खलबत्त्यामध्ये कुटणार आहे, कारण मिक्सरमध्ये पण आपण तयार करू शकतो, पण आपण जी वस्तू खलबत्त्यामध्ये जी कुटलेली असते ती खूप छान लागते आणि मिक्सरमध्ये जर फिरवलं तर ती पटकन बारीक होते. तर आपल्याला जास्त बारीक नाही करायची, नॉर्मल थोडी जाडसर ठेवायची. तर आता मी खलबत्त्यामध्ये कुटून घेते. तर मी आता थोडं थोडं करून कुटून घेते दोन वेळेस.
तर बघा मी शेंगदाणे साली सकट घेतलेले आहेत, मी साल बिलकुल काढलेली नाही आहे, कारण या सालमध्येच खरे प्रोटीन विटॅमिन असतात आणि आपण ते काढून फेकून देतो. तर मी ते काढलेले बिलकुल नाही, मी आता याच्या सकट कुटणार आहे. आता याच्यामध्ये बघा मी थोडंसं जिरं घेते, शेंगदाण्यासोबत जिरं पण कुटून घेते अगोदर. लसूण मी नंतर टाकणार आहे, कारण लसूणमुळे शेंगदाणे बारीक नाही होणार, त्याच्यामुळे मी आता अगोदर जिरं आणि शेंगदाणे कुटून घेते. तर बघा अशा प्रकारे मी थोडंसं जाडसर कुटलेलं आहे. आता मी याच्यामध्ये आपलं तिखट आणि मीठ आवडीनुसार टाकते. आता तर मी दीड चम्मच तिखट घेतलेली आहे आणि आता मीठ घ्यायचं आहे. मीठ पण अर्धा चम्मच थोडंसं वरती घेतलेलं आहे आणि लसूण घेतलेला आहे. बघा मी लसूण आता निम्मी लसूण टाकून घेते आणि बाकीचा लसूण आता नंतर त्या शेंगदाण्यामध्ये कुटावं लागेल. आता परत बारीक करून घेते, छान असं मिक्स होऊन जाईल मग तिखट आणि मीठ. तर बघा छान असं शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे मस्त. आता मी आता वाटीत काढून घेते. एकच नंबर चटणी तयार झालेली आहे आणि भाजलेल्यामुळे पटकन तयार झालेली आहे. आता जी बाकी आहे अजून ती चटणी आपण तयार करून घेऊ आता शेंगदाण्याची. तर आता आपण याच्यात तिखट परत ॲड करून घेऊ, कारण मी दोन वेळेस खलबत्त्यामध्ये कुटलेलं आहे, त्याच्यामुळे दोन वेळेस तिखट वगैरे टाकते. आता जिरं आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे.
आता मी परत कुटून घेते. तिखट तर तिखट आणि मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसारच टाका. मी सुद्धा माझ्या आवडीनुसारच घेतलेलं आहे. तर बघा, हे सुद्धा थोडं जाडसर मी दळून घेतलेलं आहे, म्हणजे कुटून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये परत आपण लसूण ॲड करू आता, आणि आता परत नवीन कुटून घ्यायचं आहे. तर बघा, शेंगदाण्याची चटणी छान तयार झालेली आहे मस्त. तीळ आणि शेंगदाण्याची चटणी एकच नंबर झालेली आहे. आणि थोडीशी मी जाडसरच ठेवलेली आहे, कारण जास्त बारीक नाही केलेली मी. तुम्हाला काढून दाखवते. तर बघू शकता तुम्ही, एकच नंबर चटणी तयार झालेली आहे. आणि ही चटणी तुम्ही दोन ते तीन महिनेपर्यंत वापरू शकता. एकच नंबर चटणी तयार झालेली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.